लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची अपडेट अखेर आलेली आहे आज त्या ठिकाणी दुपारी चार वाजल्यापासून महिलांच्या खात्यात योजनेचा सहावा हप्ता जमा केला जाणार आहे लक्षात घ्या काल अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांनी नागपूर इथे जे विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे यात लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रस्ताव सादर केला आग्रही मागणी केली की डिसेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता आहे अर्थात सहावा हप्ता महिलांच्या खात्यात तात्काळ जमा केला जावा अर्जंट त्या ठिकाणी निर्णय व्हावा आणि अजितदादांच्या या मागणीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चांगला प्रतिसाद दिला सोबतच सात हजार रुपये जे आहेत महिलांना दर महिना सात हजार रुपये देण्याचा देखील एक विशेष योजना सुरू झालेली आहे त्यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत तर संदर्भात आपले उपमुख्यमंत्री पूर्वीचे जे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी देखील या गोष्टीला दिजोरा दिला आहे आणि अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील याची जी प्रोसेस आहे ती संपवलेली आहे प्रशासनाला वाट मोकळी झालेली आहे लाडक्या बहिणींना सहावा हप्ता एकवीसशे रुपये आणि काही बहिणींना सात हजार रुपये पहा सात हजार रुपये देखील त्या ठिकाणी मिळणार आहे यासाठीची पात्रता काय आहे जवळपास सर्व बँकांमध्ये हे पैसे जमा होणार आहेत निर्देश देण्यात आलेले आहेत आज स दुपारी चार वाजल्यापासून तर रात्री बारा वाजेपर्यंत काही बारा जिल्हे जे आहेत आजचे बारा जिल्हे कुठले आहेत याची लिस्ट देखील देणार आहोत सर्व नॅशनलाइज बँका सोबतच काही खाजगी बँका पण तीन ते चार बँकांमध्ये प्रॉब्लेम आहे कोणत्या बँकांमध्ये पैसे जमा होतील मेसेज त्या ठिकाणी महिलांना येणार आहेत तर लक्षात घ्या पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे कोणत्या बँका सविस्तर व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळतील काय पात्रता त्यासाठी आहे आज मध्यरात्री बारा वाजेपर्यंत पहिला टप्पा चालू होईल त्यानंतर पैसे बंद होतील उद्या सकाळी लगेच दुसरे कोणते जिल्हे आणि कोणत्या महिलांना सात हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे सर्व जिल्हे कवर केले जाणार आहेत आज महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यापैकी बारा जिल्ह्यात पैसे जमा होत आहे बारा जिल्ह्यांची यादी देखील त्या ठिकाणी आज आपण सांगणार आहोत महिलांनी आपला एस एम एस म्हणजे मोबाईल ओपन करून एस एम एस चेक करायचं आहे पहा ज्यांनी पोस्टाचं खातं उघडलेलं आहे आय पी पी बी पोस्ट ऑफिस ज्यांचं खातं उघडलेलं आहे तर पोस्टाच्या बँकेमध्ये पैसे येण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम येतो कारण की याचे एस एम एस जे आहेत त्याचे मेसेज आहे ते कधी कधी लेट येतात तसेच बाकीच्या कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येतील कोणत्या बँकांचे मेसेज लेट येणार आहे तेही ती तुम्हाला तीस सेकंदाच्या आत सांगितलं जाणार आहे अतिशय महत्त्वपूर्णाची गोष्ट आहे पण कोणते बारा जिल्हे आज आहेत लाभार्थी बारा जिल्ह्यांची नावे देखील आज सांगणार आहे पण तत्पूर्वी खूप आनंदाची अपडेट आहे सोबतच महिलांना एक अपडेट महिलांना नाराज करणारे आहे कारण की आता ज्या जिल्ह्या आहेत म्हणजे पुणे जिल्हा सोलापूर जिल्ह्यांचे परिपत्रक आलेले आहेत त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी सही केलेली आहे एक परिपत्रक आलेलं आहे जे तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविका तसेच आशा सेविकांच्या माध्यमातून प्रदर्शित करण्यात येईल तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल तर त्या परिपत्रकामध्ये काय आहे हे देखील तुम्हाला जाणून घ्यावं लागेल थोडंसं नाराज कदाचित तुम्ही होऊ शकता पण नक्कीच तुम्ही व्हिडिओला मात्र एकदा लाईक करा कारण की अतिशय रिअल ओरिजिनल आणि सर्वात आधी माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो त्यामुळे तुम्ही व्हिडिओ नक्की लाईक करा जास्तीत जास्त माता भगिनीला व्हिडिओ व्हॉट्सअप फेसबुकवर शेअर करा आमची तुम्हाला विनंती आहे तुमच्या जिल्ह्याचं नाव कधी येणार आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलताय तुम्हाला आत्तापर्यंत किती पैसे आले कमेंट करायला लगेच विसरू नका थोडंसं व्यक्त व्हा व्यक्त झाल्याशिवाय समजणार नाही की कोणत्या जिल्ह्यात पैसे येत आहेत कोणत्या जिल्ह्यात पैसे आलेले नाहीत जेणेकरून प्रशासनाला देखील त्या ठिकाणी समजेल व्यक्त व्हा कमेंट नक्की करा आता पाहूया ती लिस्ट कोणती लिस्ट आहे की त्या लिस्टनुसार सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे पण तत्पूर्वी एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आता पहा आज बारा जिल्हे चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंतचा हा जो कार्यक्रम आहे तो सुरू होतो आहे तीन चार बँकांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे पण कोणत्या बँकांना लेट मेसेज येणार आहे तेही सांगण्यात येणार आहे तुमच्या जिल्ह्याचा नंबर कधी आहे हे सांगणार आहे पण त्याआधी एक थोडीशी अपडेट तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे जी काल आलेली आहे त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर ज्यामध्ये एक चर्चा सुरू झाली होती की लाडक्या बहिणींची यादीतून नावं रद्द होणार लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आणि झालं काय की पुण्यांची पुणे जिल्हा परिषदेची एक न्यूज आली की पुणे जिल्ह्यातून दहा हजार महिला जा अपात्र ठरल्या आणि साम टी व्हीने तेथील जे अधिकारी आहेत महिला कल्याण विभागाचे त्यांची मुलाखत घेतली अधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं की त्या दहा हजार महिला ज्या अपात्र झाल्या आहेत लक्ष देऊन ऐका दहा हजार महिला ज्या अपात्र झालेल्या आहेत आता तुम्ही पुणे जिल्ह्यातून बोलताय का कमेंट करून ब सांगा दहा हजार महिला ज्या अपात्र आहेत का तर त्या का अपात्र झाल्या आहेत का त्यांच्या त्या नियमात बसत नाही म्हणून नाही झालं म्हणजे जसं आता सोशल मीडियावर व्हायरल होते की चार चाकी गाडी अडीच लाखाच्यावर उत्पन्न सरकारी नोकरी असलेलं व्यक्ती घरात असणे किंवा इतर जे नियम आहेत हमीपत्रात दिलेले त्यामुळे अपात्र झाल्या तर नाही तर त्या काय अपात्र झाल्या की त्यांनी अर्ज भरताना एक तर आधार कार्ड चुकीचं लावलं होतं फोटो कोणाचा तरी दुसऱ्याचाच लावलं होता पुरुषांचा फोटो होता तर म्हणजे कागदपत्रातल्या त्रुटीमुळे हे अर्ज अपात्र झाले आहे नियमांमुळे झालेलं नाही तर लाडकी बहिणींसाठी एक परिपत्रक देखील जारी करण्यात आलेलं आहे जे झेडपी जिल्हा परिषद पुणे जिल्हा परिषद सोलापूरमधून हे पत्र त्या ठिकाणी आलेलं आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून तुम बोलताय कमेंट करा आदिती तटकरे मॅडम यांनी देखील ट्विटरच्या माध्यमातून क्लिअर केलेलं आहे की कुठल्याही अटी शर्ती बदललेल्या नाही आहेत लक्षात घ्या लाडकी बहीण योजनेच्या अटी शर्ती एकही बदललेल्या नाही सर्व अटी शर्ती त्याच आहे अटी शर्ती म्हणजे कुठल्या की हमीपत्रात पत्रात तुम्ही ज्या दिल्या होत्या त्याच सर्व अटी शर्ती आहेत कोणत्याही अटी शर्तीमध्ये बदल झालेला नाही आहे ज्यामुळे महिला यादीतून गायब झाल्या असंही होणार नाही अटी शर्ती ज्या जुन्या होत्या त्याच आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे क्लिअर केली होती तेथील ते कर्मचारी होते जे साम टी व्हीने त्या ठिकाणी त्यांची मुलाखत घेतली आणि त्यानंतर लगेच जाणून घेऊ कोणते बारा जिल्हे आणि कोणत्या बँकांमध्ये पैसे येत आहे आणि सात हजार रुपये प्रति महिना मिळण्यासाठीची कुठली योजना आहे पहा सात हजार रुपये देखील तुम्हाला मिळू शकतात फक्त त्यासाठीची थोडीशी एक वेगळी पात्रता आहे ती समजून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका पहा जिल्हाधिकारी काय म्हणाले की पात्रता ज्या होत्या म्हणजे पूर्वीच्या ज्या पात्रता होत्या किंवा अटी शर्ती होत्या नियम होते तेच आहे एकही नियम किंवा एकही अट एकही जी प्रक्रिया आहे योजना सुरू झाल्यापासून आत्तापर्यंतची जी प्रक्रिया होती योजनेची कुठलाही बदल त्याच्यामध्ये झालेला नाही सर्व जे आहे पहिल्यासारखं सुरळीत चालू राहणार आहे आत्तापर्यंत ज्या महिन्याला महिलांना पैसे आले होते त्यांना पैसे येणार आहेत कुठलाही बदल याच्यामध्ये झालेला नाही पण त्यातच त्यांनी एक मोठी अडचण देखील सांगितलेली आहे पहा पुणे जिल्ह्यातली जी ही अडचण आहे ती सत्तर हजार महिलांची आहे लक्षात घ्या सत्तर हजार महिलांची आणि त्यांनी तिथे निकसून देखील सांगितलं आहे महिलांना काळजी घेण्याचा त्यांनी सल्ला देखील दिलेला आहे आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बोलताय कमेंट करून लगेच कळा काय आलं की त्या न्यूजमध्ये असंही होतं की जवळपास सत्तर हजार महिलांचं जे आहे आधार सीडिंग बाकी आहे आधार सीडिंग म्हणजे काय की आ म्हणजे महिलांचा फॉर्म पात्र होता सर्व गोष्टी क्लिअर होत्या पण त्यांचं आधार जे आहे ते बँक खात्याला लिंक नव्हतं लक्षात घ्या सत्तर हजार महिला ज्या आहेत या जवळपास वीस लाखाहून अधिक फॉर्म जे आहेत तर ते कुठे आहेत पुणे जिल्ह्यात आहे आणि त्यातल्या दहा हजार महिला अपात्र का झाल्या की कागदपत्राच्या त्रुटीमुळे झाल्या नियम व शेट आर अटी शर्ती सगळ्या त्याच आहेत लक्षात घ्या सोशल मीडियावर व्हायरल होत असणाऱ्या चुकीच्या व्हिडिओ बघू नका आपण ओरिजिनल माहिती देतो या ओरिजिनल माहितीसाठी एक लाईक करा कुठल्या जिल्ह्यातून तुम्ही तुम बोलता कमेंट करा कारण की पु कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहेत त्याची यादी पुढे आहेत कोणत्या बँकेत येणार आहे त्याची यादी पुढे आहेत सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे त्याची देखील विशेष यादी पुढे व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे व्हिडिओ बंद करू नका कमेंट करा पहा महिलांची फसवणूक होत होती महिलांना त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने माहिती दिली जात होती की महिला गायब होणार लिस्ट आली हे झालं कुठलीही लिस्ट नाही आहे ज्या नियम अटी शर्ती पूर्वीच्या होत्या त्याच आहे फक्त प्रॉब्लेम असा झाला आहे पुणे जिल्ह्यात जो तुमच्याही जिल्ह्यात असू शकतो तुम्ही देखील तातडीनं चेक करायचं आहे आता पहा लाडक्या बहिणींनी काय केलं आहे तिथे की सत्तर हजार महिलांचं आधार लिंकिंग झालेलं नाही बँक खात्याला आधार लिंकिंग नसल्यामुळे त्यांना लाभ प्राप्त होत नाही आहे तर ती निकषाने त्यांनी म्हणजे निकष तर तेच आहे बधी प्राकर्षाने त्यांनी माहिती आपल्याला जाणीवपूर्वक करून दिलेली आहे की आधार लिंकिंग आहे बघा आधार लिंकिंग करून घेणं ही प्रत्येक महिलेची जबाबदारी आहे तर आणि तरच बँक खात्यात पैसे येतील तर तुम्ही कोणत्या त्या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यातून तुम बोलताय तुमचं आधार लिंकिंग झाला आहे का कारण पुणे जिल्ह्यात सत्तर हजार महिलांचा जवळपास प्रॉब्लेम आहे पण तुमच्या जिल्ह्यात तुमच्या कदाचित प्रॉब्लेम असू शकतो मग आता तुमचा प्रॉब्लेम आहे की नाही कसं ओळखायचं की तुम्हाला जर आतापर्यंत पैसे आले असतील तर तुमचा कुठलाही प्रॉब्लेम नाही बिलकुल टेन्शन घेऊ नका पॅनिक होऊ नका काळजी करू नका आणि तुम्हाला पुढचेही हप्ते येणार आता पहा तुमचा आता हा प्रश्न मिटला की कसं चेक करायचं आता कोणत्या बँक खात्यात आणि कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार आता लक्षात घ्या महाराष्ट्रामध्ये भरपूर विभाग आहेत ज्यामध्ये पुणे विभाग आहे नाशिक विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग आहे त्याचबरोबर नागपूर विभाग आहे तर असे विभाग आहेत तर त्या विभागामध्ये पाच पाच सहा सहा जिल्हे आहेत कोकण विभाग आहे तर या जिल्ह्यामधील छोटछोटे जे जिल्ह्या म्हणजे छोट छोट्या लोकसंख्येचे जे जिल्ह्या असतात ते आधी घेतले जातात आणि कमी कमी लोकसंख्येचे जिल्हे हे नंतर घेतले जास्त लोकसंख्येचे जिल्हे हे नंतर घेतले जातात आता, आता, आता पहा आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का याच्यामध्ये आणि बँक खातं कोणतं चालणार आहे हेच सांगायचं आहे आता बँक खातं कोणतं चालेल हे एकदा क्लिअर करू आणि नंतर जिल्ह्यांविषयी माहिती सांगू आणि सात हजार रुपये नेमकं कशाचे मिळणार आहे त्याविषयी एकदा जाणून घेऊ पहा तुम्हाला आतापर्यंत तुमचं कोणतंही बँक खातं असू द्या कोणतंही बँक खातं आता तुमच्या बँक खात्याचं नाव नक्की टाईप करा पहा एखाद जर बँक खात्याचं ना जर चुकलं असेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो तुम्हाला जर आतापर्यंत पैसे आले असतील तुमच्या बँक खात्यावर मग तुमच्या बँक खातं कुठले असू द्या महाराष्ट्रात असंख्य बँक आहेत असंख्य महिलांनी असंख्य बँकांचे खाते खोलेले आहेत पण लक्षात घ्या त्यासाठी एक सोपा सोपं एक चेक पॉईंट आहे बघा तुम्हाला आत्तापर्यंत जर पैसे आले असतील तर काळजी करू नका तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार पैसे येणार बिलकुल काळजी करू नका पैसे तुम्हाला येणार फक्त प्रॉब्लेम कोणत्या महिलांचा आहे की अर्ज भरू नये जसं पुण्यातल्या सत्तर हजार महिलांचा प्रॉब्लेम आहे की तुम्हाला जसं अर्ज भरू नये अर्ज पात्र झाला मेसेज आला सगळं झालं पण तुमचं आधार सीडिंग नाही तुमचं बँकेत पैसे आले नाही तर मग नक्की तुम्ही बँकेत जाऊन चेंज करायचं की बाबा मग बँक आमची चुकीची झाली आहे की ब आमचं आधार लिंकिंगच झालेलं नाही आधार सीडिंग झालेलं नाही म्हणजे बँकेकडून प्रॉब्लेम आहे की आपला प्रॉब्लेम आहे हे तुम्ही तातडीनं चेक करा म्हणजे पहा लोड म्हणजे इथे काळजी कोणी घ्यायची आहे की ज्या महिलांनी अर्ज भरूनही एकही रुपया आला नाही अशा महिलांनी बॅक बँकेमध्ये जाऊन यायचं आहे मग त्यांचे दोन कारण असू शकतात एक तर त्यांचा अर्ज अपात्र झालू असू शकतो कागदपत्राच्या त्रुटीमुळे किंवा दुसरं कारण असू शकतं की बँक खात्याचं एकतर आधार सिडिंग किंवा बँक चुकलेली असू शकते बऱ्याचशा महिलांनी संस्थेत खाते उघडले तर असाही प्रॉब्लेम त्यामध्ये असू शकतो तर हे प्रॉब्लेम आता सात हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आता पहा सरकारने एक योजना सुरू करण्याचा विचार सुरू केलेला आहे ज्याचं नाव आहे विमा सखी योजना योजना सुरू होता क्षणी महिला महिलांना सात हजार रुपये प्रति महिना त्या ठिकाणी ट्रेनिंग देत असताना मिळणार आहे तीन वर्षासाठी दर महिन्याला सात सात हजार रुपये पहिल्या वर्षी त्यानंतर दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये आणि तिसऱ्या वर्षी पाच पाच हजार रुपये तर इतके सगळे पैसे तुम्हाला मिळू शकतात विमा सखी योजनेच्या अंतर्गत त्यासाठी तुम्हाला एक छोटासा फॉर्म भरायचा आहे बस एकदा तुमचं सिलेक्शन झालं की तुमची ट्रेनिंग देखील सरकार माध्यमातून होईल आणि काम घरबसल्या करायचं आहे बघा कुठला प्रॉडक्ट घेऊन विकायचा नाही की कुठे कामाला जायचं नाही विमा सखी बघा म्हणजे तुम्हाला फक्त इन्शुरन्स विकायचं पॉलिसी महिलांना ला विकायची आहे तुमच्या मैत्रिणीला तुमच्या मैत्रिणींच्या मिस्टरांना मैत्रीण बहिणींना भाऊ म्हणजे तुम्हाला घर बसल्या फोन करून हे काम करायचं आहे ऑनलाईनही करू शकता आणि त्याची ट्रेनिंग आहे ट्रेनिंग कशा पद्धतीने होणार आहे कसे सात हजार रुपये तुम्हाला मिळणार याविषयी माहिती लागत असेल तर कमेंट करा आपण लगेच त्यावर देखील व्हिडिओ घेऊन येऊ की कशी पात्रता आहे कशी ट्रेनिंग मिळणार कुठे अर्ज करायचा काय कागदपत्र लागणार आहे कसे सात सात हजार रुपये तुम्हाला मालॅन मिळणार आहे आता राहिला प्रश्न सहाव्या हप्त्याचा तर सहाव्या हप्त्याचा प्रश्न असा आहे की सुधीर मनगंटीवार यांनी दोन आ, एक सांगितलं होतं की दोन ते तीन दिवसामध्ये हप्ता जमा होणार आहे तर नक्कीच तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये हप्ता बघायला मिळू शकतो तुम्हाला मेसेज आला का कमेंट करा कोणत्या बँकेचं खातं आहे आतापर्यंत किती पैसे जमा झाले कमेंट करायला मात्र विसरू नका थोड़ासा व्यक्त व्हा व्यक्त झाल्याशिवाय त्या ठिकाणी कळणार नाही की कोणाला पैसे आले महिलांना किती आतुरतेने महिला वाट पाहत आहेत जितक्या जास्त कमेंट येतील तितकं जास्त त्या ठिकाणी हे समजणार आहे सोशल मीडियावरून की कमेंट जास्त आल्या आहेत महिलांना खूप गरज आहे त्यामुळे सरकारही तातडीनं निर्णय घेऊ शकते की पैसे टाकायला पाहिजे पण एक गोष्ट इथे क्लिअर करण्यासारखी आहे पुन्हा एकदा परत परत सांगतो की अटी शर्तीमध्ये बदल झालेला नाही अटी शर्ती जुन्याच आहेत कोणत्याही महिलेचं नाव रद्द होणार नाही तुर्तास तरी सरकारकडून कोणता आदेश आलेला नाही त्यामुळे चुकीच्या व्हिडिओला बळी पडू नका रिअल माहिती आपण देत आहोत नक्की सबस्क्राईबचं बटन दाबान त्याच्या शेजारचं घंटीचं बटन प्रेस करून त्याच्यावर ऑल नोटिफिकेशन करा कारण की ओरिजिनल रिअल माहिती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो त्यामुळे आता काळजी करू नका बँक खाते तुमच्या खात्यात तुम पैसे तुम आले असतील आधीचे सर्व तर काळजी करू नका तुमचं बँक खातं चालणार आहे फक्त बँक खात्याच्या बाबतीत काळजी कोणी करायची की ज्या महिलांना अजून एकही रुपये जमा झाले त्यांनी बाकी बँकेची काळजी करायची कारण की त्यांचे दोन कारण असू शकतात आणि तिसरी गोष्ट सात हजार रुपयाची जी योजना आहे विमासकी त्याच्याविषयी तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट नक्की करा आम्ही त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ धन्यवाद जास्तीत जास्त महिलांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद